बोधी युग, बुद्ध आणि त्यांच्या धम्माची उत्क्रांती.
तर मित्रांनो, ही गोष्ट अशी आहे की एके दिवशी गौतम बुद्ध हा त्याच्या वडिलांच्या शेतावर गेला होता. दुपारी विश्रांतीच्या वेळी तो एका झाडाखाली बसून निसर्गाच्या शांतीचा आणि त्याच्या सौंदर्याचा आस्वाद घेत होता. त्याच वेळी आकाशातून एक पक्षी त्याच्यासमोर येऊन पडला. गौतम बुद्धाने जवळून पाहिले असता त्याला असं लक्षात आलं की त्या पक्षाच्या पायाला बाण लागलेला होता आणि तो बाण त्याच्या शरीराच्या आत रुतलेला होता आणि तो पक्षी रक्तबंबाळ अवस्थेत तडफडत होता. गौतम बुद्ध त्या पक्षाला वाचवण्यासाठी पुढे आला. त्याने त्या पक्षाला उचलले. त्याने पक्षाच्या शरीरात रुतलेला त्या बाणाला बाहेर काढले. त्याने त्याच्या जखमेवर पट्टी बांधली आणि त्याला पाणी प्याव्यास दिले. त्यानंतर गौतम बुद्धाने त्या पक्षाला उचलले आणि गौतम बुद्ध ज्या ठिकाणी पहिले बसले होते त्याच ठिकाणी तो त्या पक्षाला घेऊन गेला आणि त्याला आपल्या वस्त्रांमध्ये गुंडाळून त्याने त्या पक्षाला ऊब देण्यासाठी त्याला आपल्या हृदयापाशी धरले. गौतम बुद्धाला आश्चर्य वाटले आणि तो विचार करू लागला की इतक्या निष्पाप जीवाला कोणी मारले असेल. तेवढ्यातच गौतम बुद्धाचा चुलत भाऊ देवदत्त हा तिकडे आला. तो पूर्ण शस्त्रांनिशीच गौतम बुद्धाच्या जवळ येऊन उभा राहिला. त्यांनी गौतम बुद्धाला विचारले की आपण एका उडत्या पक्षाला बाण मारलेला आहे, तो पक्षी जखमी होऊन इथेच कुठेतरी पडला असावा, तर तो पक्षी तू पाहिलास का, असे देवदत्तने गौतम बुद्धाला विचारले. आणि गौतम बुद्ध म्हणाले, होय, मी त्या पक्षाला पाहिले आहे आणि तो पक्षी आता माझ्याकडे आहे. मग गौतम बुद्धाने जखमी अवस्थेतून बरा झालेला त्या पक्षाला देवदत्ताला दाखवले आणि तो पक्षी बघताच देवदत्ताने मागणी केली की तो पक्षी तू माझ्या स्वाधीन कर. परंतु गौतम बुद्धाने त्या पक्षीला देवदत्ताच्या हाती देण्यास नकार दिला आणि त्याच्यामुळे दोघांमध्ये तीव्र असा वाद झाला. देवदत्ताचे म्हणणे होते की मी त्या शिकारीचा मालक आहे, कारण शिकारीच्या नियमानुसार जो शिकार करेल ती शिकार त्याची होते. गौतम बुद्धाने या नियमाची अधिकृतता अमान्य केली आणि त्याने तो पक्षी त्याच्या हातात सोपवण्यास नकार दिला. कारण गौतम बुद्धाचे असे म्हणणे होते की कारण जो ज्याचे रक्षण करतो त्यालाच मालकीचा अधिकार प्राप्त होतो. जर कोणाला दुसऱ्याचा जीव घ्यायचा असेल तर त्याला मालकी अधिकार कसं काय प्राप्त होईल? तसेच तो मनुष्य त्या जीवावर हक्क कसे सांगू शकतो? या वादामध्ये कोणीही माघार घ्यायला तयार होईना, कारण या दोघांचा वाद एकदम शिगेला पोचला होता. शेवटी हे प्रकरण लवादाकडे नेण्यात आलं. लवाद म्हणजे तोच जो न्यायनिवाडा करतो. जेव्हा हे प्रकरण लवादाकडे नेण्यात आले तेव्हा लवादाने गौतम बुद्धाचा दृष्टिकोन योग्य असल्याचा निर्णय दिला आणि इथे गौतम बुद्धाची जीत झाली.
परंतु या घटनेमुळे devdatta हा गौतम बुद्धाचा कायम शत्रू बनला आणि त्याने पुढे जाऊन गौतम बुद्धांबद्दल कपटच सुरू ठेवले. जेव्हा गौतम बुद्धाला निर्वाण प्राप्त झाले त्यावेळी देवदत्ताने गौतम बुद्धांना मारण्यासाठी खूप असे उपाय योजले आणि शेवटी असे झाले की त्याच प्रयत्नामध्ये एक दिवशी त्याचा मृत्यू झाला. आपण परत त्याच प्रसंगाकडे येऊया. जेव्हा न्यायनिवाडा झाला आणि निकाल गौतम बुद्धाच्या बाजूने लागला त्यावेळी आपल्याला असे दिसून येते की गौतम बुद्धाची दयाशीलता आणि करुणाशीलता एवढी उत्कट होती की त्याने आपल्या मोठ्या चुलत भावाची मर्जी राखण्यापेक्षा एखाद्या निष्पाप पक्षाचे प्राण वाचवणे त्याने पसंत केले. आणि अशी होती ही सगळी गौतम बुद्धाची लहानपणीची लक्षणे. आपण नेक्स्ट एपिसोडमध्ये बघणार आहोत की गौतम बुद्धाचा विवाह हा कशा प्रकारे झाला. तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. Thank you.